अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी होते, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. काल मी जो एक <coughs> संध्याकाळचा उपाय सांगितला होता तो व्हिडिओ अपलोड उशिरा झाला आणि त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना तो उपाय करता आला नाही, त्याबद्दल पहिल्यांदा सगळ्यांची माफी मागते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. माझे व्हिडिओ जे आहेत ते ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार आणि केंद्रानुसार आहेत. हे व्हिडिओ जे आहेत त्यातले उपाय, सेवा, तोडगे तुम्ही करत जा, कारण कमी खर्चात घरच्या घरी वस्तूपासून हे उपाय असतात. आपण आपल्या घरात अडचणी, दुःख, संकट जे काय असेल ते <clears throat> त्रास होताना आपण एखाद्या गुरुजीकडे कुंडली घेऊन जातो आणि ती कुंडली दाखवल्यानंतर ते गुरुजी, भटजी, ब्राह्मण जे आहेत ते आपल्याला हजारो रुपये खर्च करून शांती, अंगठी जे काय ते करायला सांगतात आणि आपल्या प्रत्येकालाच ते शक्य नसतं. पण मी जे उपाय सांगणार आहे ते तुम्ही घरच्या घरी वस्तूपासून करू शकता, कमी खर्चात करू शकता आणि हे उपाय केल्यानंतर तुम्हाला 100% फरक पडतो. उपाय जे मी सांगते ते अगदी मनापासून आणि जसे सांगितले तसेच करत जा, अगदी स्किप न करता व्हिडिओ बघून करत जा. उद्या आहे दुसरा श्रावणातला सोमवार आणि उद्या आपल्याला शिवपिंडीवर सव्वा मूठ पांढरे तीळ अर्पण करायचे. काही जण म्हणतात काळे तीळ अर्पण केले तर चालेल का, पण बिलकुल नाही. काळे तीळ हे महादेवाच्या पिंडीवर केव्हा अर्पण करायचे तर आपल्याला पितृदोष असतील, पितृंचा त्रास होत असेल तर हे काळे तीळ महादेवाच्या पिंडीवर अर्पण करतात. पण उद्या जे आपल्याला सव्वा मूठ तीळ अर्पण करायचे आहेत हे पांढरे तीळ अर्पण करायचे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे, तो उपाय तुम्ही केल्यानंतर अशी एक वस्तू तुम्ही शिवपिंडीवर अर्पण करायची आहे की ती वस्तू अर्पण केल्यानंतर तुमच्या घरातलं दारिद्र्य, दुःख, संकट, ज्या काही अडचणी आहेत त्या सगळ्या 100% नव्हे 1000% दूर होतील. पण अगदी खात्रीपूर्वक मी सांगते, विश्वास ठेवून करा. उद्या पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं 4 वाजता. त्यानंतर आपल्या घरातली स्वच्छ झाडलोट करायची, अंगण स्वच्छ झाडायचं, उंबऱ्याला हळदीचं लिंपण लावायचं, दारामध्ये पाणी शिंपडायचं, दार स्वच्छ पुसून घ्यायचं, तुळशीजवळ पाणी शिंपडायचं, तुळशीजवळची जागा स्वच्छ करायची आणि दरवाजामध्ये तुळशीजवळ रांगोळी काढून घ्यायची. तुम्ही रांगोळी काढत असताना शिवपिंडीची काढा, तुमच्याकडे साचा असेल तर त्या साच्यानं काढा किंवा तुम्ही हातानं काढू शकता.
त्याचप्रमाणे तुळशीजवळसुद्धा तुम्ही रांगोळी काढायची. त्यानंतर उद्या उंबऱ्याला हळदीचं लिंपण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमची जे काय तुम्ही सुचिरभूत होता, आंघोळ करता, त्यानंतर तुम्ही उद्या पांढरं वस्त्र परिधान करायचं आहे, कारण महादेवाला पांढरा रंग खूप प्रिय आहे, त्यामुळे उद्या पांढरं वस्त्र परिधान करायचं. त्यानंतर तुम्ही तुमची देवघरातली जी नित्य नियमाची पूजा आहे ती करायची. बघा, आपण कुठेही गेलो तर आपला कार्यक्रम करत असताना सगळ्यात पहिल्यांदा आपण दीप प्रज्वलन करतो, तसं आपल्या देवघरामध्ये पहिल्यांदा दिवा लावायचा आणि पूजेला सुरुवात करायची. त्यानंतर कुठेही गेलो, कोणताही कार्यक्रम असला, पूजा असू दे, सत्यनारायण असू दे, वास्तुशांती असू दे, कुठला कार्यक्रम असू दे, तर आपण पहिल्यांदा गणपतीची पूजा करतो. तसंच आपण आपल्या देवघरातली सुद्धा गणपतीची पहिल्यांदा पूजा करून घ्यायची. तुमचे जे नियमाचे देव आहेत, जे घरातले देवघरातले, त्या सगळ्या देवांची पूजा करून घ्यायची. आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये महादेवाची पिंड असेल तर ती महादेवाची पिंड एका ताम्हणमध्ये घ्यायचं. त्या महादेवाच्या पिंडीला तुम्ही पाण्यानं अभिषेक घालायचा, पंचामृतनं अभिषेक घालायचा, त्यानंतर कच्चं दूध न अभिषेक घालायचा. त्यानंतर तुम्ही ते पिंड, महादेवाची जी पिंड आहे ती तुम्ही स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर परत तुम्ही ती पिंड एका परत दुसऱ्या ताम्हणमध्ये ठेवा किंवा एखादं स्टीलचं डिश घ्या, त्यामध्ये तुम्ही ही पिंड ठेवायची आणि त्यावरती तुम्ही एक सव्वा मूठ ओले करायचे. कुठलीही वस्तू जी आहे, तीळ असू दे, सव्वा मूठ मूग असू दे, सव्वा मूठ तांदूळ असू दे, जवस असू दे, हे थोडंसं ओलं करून अर्पण करायचं असतं, कोरडं असं ओलं अर्पण करायचं नाही. तर ते सव्वा मूठ तीळ थोडेसे ओले करायचे आणि त्या महादेवाच्या पिंडीवरती, शिवलिंगाच्या पिंडीवरती तुम्ही तुमची इच्छा जी काय ती बोलून तुम्ही अर्पण करायचे. मध अर्पण करायचा, धोत्र्याचं फळ असेल ते अर्पण करा, बेल अर्पण करा आणि तुम्ही हे तीळ आणि मध अर्पण केल्यानंतर परत ती महादेवाची पिंड स्वच्छ धुवून घ्यायची, चौरंग मांडायचा, चौरंगावरती पांढरं कापड अंथरायचं आणि त्यावरती तुम्ही ती शिवलिंगाची पिंड ठेवायची. ती शिवलिंगाची पिंड जी ठेवलेली असते त्या पिंडीवरती तुम्ही बेल, धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल, बेलफळ, पांढरं फूल हे सगळं अर्पण करायचं आहे. तुम्ही अभिषेक करत असताना तुम्हाला मी काही गोष्टी म्हणजे दुधानं अभिषेक करा, पाण्यानं अभिषेक करा, पंचामृतनं अभिषेक करा. त्यावेळेला तुम्ही 11वा अध्याय गुरुचरित्रातला, 11वा अध्याय शिवलीला अमृतातला वाचायचा. त्यानंतर शिवकवच स्तोत्र वाचायचं, श्री शिवमहिम स्तोत्र वाचायचं. हे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये 101 पानावर आणि 61 पानावर आहे. त्यानंतर श्री द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र सुद्धा म्हणायचं आहे.
त्यानंतर रुद्र गायत्री मंत्र म्हणायचं आहे, रुद्र मंत्र म्हणायचं आहे, महामृत्युंजय मंत्र म्हणायचं आहे, शिवनामावली म्हणायचं आहे आणि शिव प्रार्थना म्हणायची आहे. शिव प्रार्थना जी आहे ती तुम्ही म्हणत असताना 108 वेळा म्हणायची. ही जी शिव प्रार्थना आहे ती तुम्हाला 109 पानावरती आहे. <clears throat> Shiv हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, हे 108 वेळा म्हणायचं. 11वा अध्याय शिवलेला अमृत जे आहे त्या पुस्तकामध्ये 11वा अध्याय, हा 11वा अध्याय तुम्ही दररोज वाचा. मी श्रावण महिन्यात चालू झाल्यापासून दररोज शिवलेला अमृत 11वा अध्याय वाचते आणि उद्यापासून मी संपूर्ण शिवलेला अमृतचं पारायणसुद्धा करणार आहे. तुम्हीसुद्धा उद्यापासून शिवलेला अमृतमधलं संपूर्ण पारायण 7 दिवसाचं करू शकता. हे जे पारायण आहे तेच करत असताना तुम्ही कुठल्याही प्रकारचं कांदा लसूण खायचं नाही आहे. त्यानंतर तुम्ही ब्रह्मचर्य पाळायचं आहे, तुम्ही गादीवर झोपायचं नाही. हे नियम तुम्हाला मी परवा सांगितलेले आहेत, पण आजही सांगते, उद्यापासून शिवलेला अमृत संपूर्ण पारायण करा. दररोज शिवलेला अमृत 11वा अध्याय वाचा. उद्या तर वाचाच वाचा सोमवार. जर तुम्हाला दररोज वाचायला वेळ नसेल, नोकरीनिमित्त, लहान बाळ असेल, घरात ज्येष्ठ कोणी आजारी असेल, दररोज वाचायला जमत नसेल तर तुम्ही प्रत्येक सोमवारी तर शिवलेला अमृतचा 11वा अध्याय वाचा. त्यानंतर बेलाच्या झाडाखाली पारद शिवलिंगाची पिंड तयार करून त्यावरती सुद्धा तुम्ही अभिषेक दुधानं, पाण्यानं, पंचामृतनं करू शकता. तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात. तुम्हाला शक्य असेल तर एक चांदीचं बेलाचं पान तुम्ही सोनारच्या दुकानातून आणायचं आणि हे बेलाचं पान तुम्ही तुमच्या घरातल्या शिवपिंडीवर अर्पण करायचं. तुमची कुठली इच्छा आहे ते बोलून तुम्हाला त्याचं फळ निश्चित मिळतं. ही जे बेलाचं पान आहे, हे बेलाचं पान चांदीचं वाहत असताना नम शिवाय नम शिवाय नम शिवायचा 108 वेळा मंत्र म्हणायचा आहे. ह्या उपायानं तुमची कितीही घरातली अडचण, दुःख, संकट, पैशाची अडचण असू दे, नवऱ्याच्या नोकरी संदर्भात, मुलांच्या नोकरी संदर्भात, मुलांच्या लग्नासंदर्भात, संतती संदर्भात कुठलाही तुमची अडचण असेल तर ते पूर्ण होतं. फक्त उपाय जो आहे तो अगदी मनापासून करायचा आहे. ज्याला शक्य आहे त्यांनी उद्या चांदीचं बेलाचं पान आणून महादेवाच्या घरातल्या शिवपिंडीवर अर्पण करा. बेलाच्या झाडाखाली बसून तुम्ही शिवलेला अमृत 11वा अध्याय वाचला तर त्याचंसुद्धा फळ तुम्हाला निश्चितच चांगलं मिळतं. तुमची कुठलीही इच्छा पूर्ण होते. पारद शिवलिंगाची पिंड तुम्ही मातीची बनवायची आणि बेलाच्या झाडाखाली ठेवून तिथंसुद्धा तुम्ही नमशिवायचा मंत्र म्हणून दुधाचा अभिषेक घालायचा. ह्या सगळ्या गोष्टी उद्या तुम्हाला करायच्या आहेत.
त्यानंतर जे तुम्ही अभिषेक घातला ते पाणी सगळ्यांनी तीर्थ म्हणून घ्यायचं आहे, घरामध्ये शिंपडायचं आहे. आणि नैवेद्य जो आहे शिव महादेवाला तो तुम्ही गोडाचा केळीचा दाखवा, त्यानंतर तुम्ही राजगिऱ्याचा लाडूचा दाखवा. खरं साबुदाण्याचा नैवेद्य दाखवायचं नाही, कारण साबुदाणे कशा प्रकारे बनतात हे तुम्ही यूट्यूबला बघू शकता. साबुदाणे खाऊ पण नका उद्या आणि तुम्ही नैवेद्य पण दाखवू नका. मी आणि माझी मुलगी तर प्रत्येक सोमवार श्रावणातले मी सोमवार करते, पण माझी मुलगी जी आहे ती आधीमध्ये असे 5-5 सोमवार जे महादेवाचे करते ते तिचे बिना तिखट मिठाचे निरंकार असतात. तसेच मी आणि माझी मुलगीसुद्धा आता श्रावणातले 5 सोमवार जे आहेत ते बिना तिखट मिठाचे केलेले आहेत. कारण तुम्ही असे पण सोमवार करून बघा की 5 सोमवार तुम्ही महादेवाला संकल्प करून करा, मी 5 सोमवार बिना तिखट मिठाचे उपवास करून 5 सोमवारी महादेवाच्या पिंडीवर उसाचा रस किंवा मध किंवा धोत्र्याचं फळ घालते, माझ्या ह्या इच्छा पूर्ण होते असं म्हणून सुद्धा तुम्ही केला तर तुमच्या मनातल्या त्यासुद्धा इच्छा पूर्ण होतात. कारण मी माझ्या मुलीचा अनुभव बघितलेला आहे. कारण माझ्या मुलीला ज्या ज्या वेळेला एक्झाम होत्या त्या त्या वेळेला तिनं हा उपाय केलेला आहे, तिला त्याचं फळ अगदी खूप खूप म्हणजे अगदी खूप चांगलं मिळालेलं आहे. आणि आत्तासुद्धा ती ते उपाय करते आणि तिला त्यात नक्कीच यश येणार, एवढा माझा महादेवावरती, तिचाही महादेवावरती विश्वास आहे. हे उपाय छोटे छोटे जे वाटतात ते तुम्ही नक्की करत जा, <clears throat> तुम्हाला त्याचं फळ <clears throat> मिळणारच. तर हे माझे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या मित्र मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी, संबंधित जे कोणी आहेत त्यांना शेअर करत जा, कारण कोणाच्या नाही कोणाच्या आयुष्यात अडचणी असतील तर ह्या उपायानं त्यांच्या अडचणी दूर होतील. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, तुम्ही दुसऱ्याचं चांगलं चिंता, तुमचं चांगलं महादेव म्हणा, स्वामी समर्थ म्हणा, तुमचे जे कोणी गुरु आहेत ते निश्चितच तुमचं चांगलं करतील. तुम्ही ओटावर एक आणि मनात एक ठेवला तर तुम्ही मनात जी कुचकी भावना, कपट भावना ठेवता ते देवाला दिसत असतं. त्यामुळे कधी कपट कुचकी भावना ठेवू नका. तोंडात असेल तेच मनात ठेवा. तुम्हाला वाईट वाटलं एखादी गोष्ट स्पष्ट बोला, पण दुसऱ्याचं कधी वाईट चिंतू नका. बऱ्याच माझ्या अनुभव आहेत, माझ्या संबंधित आहेत, माझ्यासमोर खूप मला चांगले बोलतात. मला बऱ्याचदा मी त्या गोष्टी ऐकलेल्या आहेत, बघितलेल्या, तेव्हापासून मी त्या व्यक्तींपासून खूप लांब राहिलेली आहे. कारण मला हे माझे अनुभव आलेले. तुमच्या जवळची किती व्यक्ती तुम्हाला वाटत असेल, तुमच्याबद्दल तिला सहानुभूती, प्रेम वाटत असेल, ते बोलत असेल, पण त्यांच्या मनात खूप वेगळी भावना असते. त्यामुळे तुम्ही प्रत्येक गोष्ट करत असताना समोरच्या व्यक्तीला जी समोरची व्यक्ती चांगली अशी वाटते ती प्रत्येक व्यक्ती चांगली असते असंच नाही, किंवा प्रत्येक व्यक्ती वाईट असते असं नाही. फक्त माणसं ओळखायला शिका आणि त्या पद्धतीनं राहायला शिका.
व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. माझ्या मुलीनं सुद्धा यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे, सीमंतिनी गरुड डेली व्लॉगचा आहे. तिच्याही व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या आणि माझ्या मुलीच्या व्हिडिओंना जास्तीत जास्त तुम्ही सबस्क्राईब करा. तुम्ही सगळ्यांनी आमच्या व्हिडिओंना प्रेम प्रतिसाद दिल्या, असंच तुम्हा सगळ्यांचं प्रेम आणि प्रतिसाद माझ्या व्हिडिओला आणि माझ्या मुलीच्या व्हिडिओला तुम्ही द्या. तुमच्या ह्या प्रेम आणि प्रतिसादामुळे आम्हाला प्रोत्साहन मिळतंय. श्री स्वामी समर्थ.